Hi friends, good morning. Shri Swami Samarth. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत आणि मस्त असणार. तर स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता तर पहिले सकाळी वाजले होते 7, तर मी आता केलेली आहे चहाला सुरुवात. तर आधी आमच्या पप्पांचा चहा केला, कारण त्यांना शुगर असल्यामुळे त्यांना बिना साखरेचा चहा द्यावा लागतो. त्यांना चहा देऊन झाल्यानंतर मग माझा आणि आमच्या आईंचा चहा केला. आम्ही दोघंच जण होतो. वेदूचे पप्पा आणि वेदू तर झोपलेले होते. तर आईचा आणि माझा चहा करून घेतला आणि मग नंतर जे चहाचे भांडे होते ते व्यवस्थित असे घासून घेतले स्वच्छ. आम्ही चहाचे भांडे हे बेसिंगमध्ये घासत होतो, बाकी सगळे भांडे आम्ही बाहेर घासतो, कारण आमचं रो हाऊस असल्यामुळे आम्हाला बाहेर खूप सारा असा स्पेस आहे. तर आम्ही सगळे भांडे बाहेरच घासत असतो. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आज आम्हाला करायचे लोणचं. तर आम्ही म्हणण्यापेक्षा आमच्या आई कशा प्रकारे लोणचं करता हे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल, तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा. तर आता इथे चहाचे भांडे घासून झालेले आहेत. तर आता मी तुळशीची पूजा करायला जाते. आता वाजले 7:30, 7:45. तर आता मी इथे तुळशीची पूजा करायला जात आहे. तर तुम्ही बघू शकता, मी आता इथे तुळशीची पूजा करून घेते. मग नंतर आम्हाला डायरेक्ट लोणच्याची तयारी करायची आणि कारण मग बाकीचे कामं नंतर पण होतील, पण सकाळीच लोणचं टाकलं गेलं तर ते मग सगळ्यात चांगलं गोष्ट. तर मग तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला मी आता एक असा उपाय सांगणार आहे की त्या उपायाने तुमच्या घरामध्ये कायम भरभराटी राहील, अन्नधान्याचा साठा कायम राहील आणि तो कधी संपणार नाही आणि आर्थिक परिस्थिती पण चांगली होईल. तर मी तुम्हाला तांदळाच्या डब्यात अशी एक वस्तू ठेवल्याने तुमच्या घरात सगळं चांगलं होईल. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा, हा उपाय मी तुम्हाला नक्की सांगणार आहे. तर इथे माझ्या आता तुळशीची पूजा पण झालेली आहे. तर आता इथे आम्ही लोणच्याची तयारी करतोय. तर आईंनी आता कैऱ्या फोडायला घेतलेल्या आहेत. तर आता आई कैऱ्या फोडतायत. आम्हाला काही जास्त नव्हतं टाकायचं, फक्त 4-5 किलोचं लोणचं टाकायचं होतं, कारण मागच्या वर्षीचं पण पडलेलं होतं. तर आता आई इथे कैऱ्या फोडतायत. तर आई इथे आता पटापट कैऱ्या फोडून घेते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तर आज होती निर्जला एकादशी. तर मी तुम्हाला निर्जला एकादशीचं महत्त्व सांगणार आहे आणि ती केल्याने काय आपल्याला पुण्य मिळतं हे पण मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा. तर आता सगळं हे असं बारीक करून घेतलेलं आहे. तर आई तिकडे तेल गरम करताय. तर आई आता याच्यात आता तेल टाकतील. तर तुम्ही बघा.
हे काय आहे? मोरी डाळ, हे बडीशोप, हे धनापूड, हे दालचिनी, सगळा एकत्र. आणि हा गोड, ते तिखट आहे.
हिंग हिंग तुझ्या शेजारी बाई, तिकडे डबी आहे, तिकडे उघडते.
कोणत्या का दिवशी टाकाय?
बाजूला बाजूला हो.
मोठं भांडा तर घेतला असं तुम्ही बी.
नका तो चमचा दे मला.
तर आता याच्यामध्ये आई तेल टाकताय. ते सगळं एकत्र असं व्यवस्थित तळलं गेलं पाहिजे, कच्चे नाही राहायला पाहिजे. तर आई आता सगळं व्यवस्थित तेलाने असं व्यवस्थित करून घेतील त्याला. आई आता सगळीकडे तेल टाकताय थोडं थोडं, ते व्यवस्थित असं तळलं जातं. तर आमच्या आईच्या हाताचं लोणचं खूप छान असतं. तर हे आता व्यवस्थित तळलं जात आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तर मी तुम्हाला आता तांदळाच्या डब्यात अशी एक वस्तू ठेवल्याने काय होतं हे मी सांगत आहे. तर एका चांदीच्या वाटीत किंवा स्टीलच्या किंवा काचेच्या वाटीत खडीसाखर भरून ती आपल्या तांदळाच्या डब्यात ठेवायची. याने आपल्या घरात कशाचीच कमी पडत नाही. पण हे उपाय करताना चांगले कर्म करा, कष्ट भरभरून करा, तेव्हाच नशिबाला जोड म्हणून हे उपाय 100% यशस्वी ठरतात. साधारण 10 दिवसाच्या आत तुम्हाला फरक जाणवेल. हा उपाय कायमस्वरूपी नक्की करा, तुम्हाला नक्की फरक जाणवेल. तर आजच छोट्या वाटीमध्ये खडीसाखर टाकून ती तांदळाच्या डब्यात आवर्जून ठेवा, तुम्हाला नक्की फरक जाणवेल.
तर इथे आता व्यवस्थित तळलं गेलेलं आहे सगळं. तर याच्यामध्ये आता लाल तिखट टाकतायत. आम्ही थोडंसं गोड पण लोणचं करतो. तर आता इथे लाल तिखट टाकतायत आणि मग नंतर गूळ टाकतील. आता लाल तिखट पण व्यवस्थित असं तळून घेत आहे तेल वरून टाकून. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. तर मी निर्जला एकादशीचे महत्त्व आणि पुण्य तुम्हाला आता सांगते. तर ज्येष्ठ मासामध्ये शुक्ल पक्षातील येणारी एकादशी मंगळवार दिनांक 18 जून 2024 रोजी असते. तर या एकादशीला निर्जला एकादशी असे संबोधतात. तसं पाहिलं तर प्रत्येक एकादशी महत्त्वाचीच, पण निर्जला एकादशी त्यातून जास्त श्रेष्ठ व उच्च आहे. महर्षी व्यासांनी पांडवांना निर्जला एकादशीचे महत्त्व सांगितले व एकादशीचे व्रत केल्याचे चारही पुरुषार्थ प्राप्त होतात. प्रत्येक एकादशी निर्जला करावी म्हणजे पाणीही प्यायचं नाही, म्हणून ह्या एकादशीला पांडव एकादशी म्हणतात. पण हे व्रत करणं शक्य होणार नाही असेच भीमाने महर्षी व्यासांना सांगितले. भीमाच्या पोटात क्रुक हा अग्नी होता, त्यामुळे त्याला सारखं अन्न ग्रहण करावे लागे. तेव्हा महर्षी व्यासांनी भीमाला सांगितले की तू सर्व एकादशी निर्जला करू नकोस, पण ही एक एकादशी निर्जला कर. हे भीमाला मान्य झालं. या एकादशीला व्रत केल्याने जन्मांतरीचे पाप नष्ट होते व पुण्याचा उदय होतो. सांसारिक सुखाची प्राप्ती होते. कळत नकळत जर एखादी एकादशी मोडली असेल तर निर्जला एकादशी केल्यास तो दोष नष्ट होतो. निर्जला एकादशी म्हणजे पाणीही न पिता न फराळ न खाता केलेली एकादशी होय. तर सगळ्या एकादशींपेक्षा हा निर्जला एकादशी व्रत श्रेष्ठ असतो. तर तुम्ही आवर्जून करा. तर आता सगळा खार तयार झालेला आहे आमच्या लोणचाचा. तर आता आम्ही लोणच्याच्या बरणीमध्ये आता लोणचं भरतोय. पहिलं तर खाली आईंनी थोडं लोणचं टाकलेलं आहे, तो खार. तर खार टाकून आता हे हळूहळू लोणचं त्याच्यामध्ये भरतील, थोडा थोडा कैऱ्या घेऊन त्या एकत्र करून. तर माझी वेदू पण आईंना मदत करते, तुम्ही बघू शकता.
तर आता इथे झालेलं आहे आमचं लोणचं तयार. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तर Shri Swami Samarth friends, bye friends.